नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अर्धा किलो लाडूचं योग्य प्रमाण. हाताला चटके न बसता अर्धा किलो तिळाचे लाडू 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण एकदम गोल असे तयार करणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ग्राममध्ये जर मोजायचं झालं तर अर्धा किलो म्हणजेच 500 ग्राम आपण या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत. कपामध्ये जर बघितलं तर आपण 3 कप तीळ घेतलेले आहेत. जेवढे आपण तीळ घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला गूळ वापरायचा आहे, म्हणजेच अर्धा किलो गूळ आपल्याला वापरायचा आहे. आणि कपाने जर बघितलं तर आपल्याला 3 कप गूळ वापरायचा आहे या ठिकाणी. 200 ग्राम म्हणजेच 1 कप शेंगदाणे भाजून त्यावरील छिलका काढून त्याचे 2 भाग करून घेतलेले आहे. यापेक्षा जर तुम्हाला बारीक हवे असल्यास तुम्ही याला खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेऊ शकता. नाही, तीळ जे आहे ते आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायचे. प्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपण हे तीळ जे आहे ते भाजून घेणार आहोत. तर तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर 4 ते 5 मिनिटांमध्ये तीळ जे आहे ते व्यवस्थित भाजले जातात. तर आपल्याला तीळ जे आहे ते लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. सतत चमच्याने हलवत राहायचं आहे, कारण तीळ जे आहे ते लवकर करपतात. लो फ्लेमवरती तीळ जे आहे ते छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ खरपूस भाजल्यामुळे लाडूची चव वाढते, त्याचबरोबर भरपूर दिवस टिकतात देखील. त्यामुळे तीळ जे आहे ते आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्या तिळाचा रंग चेंज झालेला आहे आणि तीळ छान भाजलेले आहेत. तर आपण हे तीळ जे आहे ते आता काढून घेणार आहोत. तर मी हे तीळ जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. सेम पॅनमध्ये म्हणजेच त्याच कढईमध्ये आता आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे. तर शक्यतो चिकीचाच गूळ वापरा. यामध्ये आपण 1 चमचा पाणी टाकणार आहोत, त्यामुळे गूळ लवकर विरघळेल. त्याचबरोबर 2 चमचे आपण या ठिकाणी तूप टाकलेलं आहे. तुपामुळे लाडू एकदम खुसखुशीत होतात. तर आता आपल्याला गूळ जे आहे ते छान मेल्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला लो फ्लेमवरतीच करून घ्यायचे आहे, कारण गुळाची चाचणी लवकर तयार होते. त्यामुळे आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ते एकदम लो ठेवायची आहे. गूळ जे आहे ते पूर्णपणे विरघळला की लगेचच आपल्याला चेक करायचं आहे चाचणी तयार झाली की नाही ते. तर या ठिकाणी आता आपण चाचणी झाली म्हणून कसं समजायचं, या ठिकाणी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण हा गुळाचा जे ड्रॉप आहे ते टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा गुळाचा जे ड्रॉप आहे एका जागी केल्याच्या नंतर याचा गोळा तयार होत आहे, म्हणजेच आपली जी चाचणी आहे ती तयार झालेली आहे. तर यापेक्षा जास्त जर कडक गोळी केली तर लाडू जे आहे ते एकदम कडक होतात. आता मी गॅस बंद केलेला आहे. जेलीसारखी गोळी तयार झाली की समजायचं आपली चाचणी जी आहे ते तयार आहे. तर आता यामध्ये आपण तीळ टाकून घेणार आहोत. तर यामध्ये तीळ टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपण शेंगदाणे देखील टाकून घेणार आहोत. शेंगदाणे आणि तीळ टाकून आपण याला छान मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. गॅस जे आहे ते मी बंदच ठेवलेला आहे. हे मिश्रण शेवटचा लाडू वळेपर्यंत गरम राहण्यासाठी आपण या ठिकाणी एक ट्रिक यूज करणार आहोत. म्हणजेच अर्धा किलो किंवा 1 किलोचं जर लाडू तुम्हाला वळायचे असतील, शेवटचे लाडू बनवताना आपले मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड होऊन जातं आणि लाडू जे आहे ते वळले जात नाहीत व्यवस्थित. तर त्यासाठी आपण एक ट्रिक यूज करणार आहोत. या ठिकाणी एका भांड्यामध्ये मी पाणी गरम केलेलं आहे, छान पाणी उकळून घेतलेलं आहे आणि यावरती आता आपण ही कढई ठेवून घेणार आहोत. त्यामुळे आपले जे मिश्रण आहे पाण्याच्या वाफेमुळे गरम राहील, त्यामुळे आपले जे लाडू आहेत ते इझिली वळले जातील. याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती इझिली याचे लाडू तयार होत आहेत.
तर अशा पद्धतीने हाताने देखील तुम्ही लाडू करू शकता, पण हाताला चटके न बसता लाडू एकदम सेम आकारामध्ये आणि एकदम गोल बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक साचा घेतलेला आहे. हा साचा तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानावरती इझिली मिळेल. तर या साच्याने आपण हे लाडू तयार करून घेणार आहोत. तर साच्याला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि यामध्ये आपण 2 ते 3 चमचे मिश्रण टाकून घेणार आहोत आणि साचा आपल्याला बंद करून खालच्या साईडने देखील थोडंसं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे लाडू जे आहे ते आपल्या व्यवस्थित गोल आकारात येईल. किती इझिली आपला तिळाचा लाडू जे आहे ते तयार झालेला आहे आणि साच्यामधून देखील हा एकदम इझिली निघालेला आहे. एकदम गोल असा आपला तिळाचा लाडू जे आहे ते तयार झालेला आहे. साच्यामुळे केल्यामुळे सर्व लाडू सेम आकारामध्ये तयार होतील, त्याचबरोबर हाताला देखील चटके बसणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही साच्याचा वापर करून 15 ते 20 मिनिटांमध्ये अर्धा किलोचे लाडू बनवू शकता. जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही हाताने देखील लाडू करू शकता. तर तुम्ही बघू शकता मी हाताने देखील हे लाडू केलेले आहेत. तर एकदम हाताने देखील इझिली हे लाडू तयार होत आहेत. हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आपल्याला आणि लाडू जे आहे ते वळून घ्यायचे आहेत. हाताला पाणी लावल्यामुळे लाडूचा रंग जे आहे ते थोडासा चेंज होतो, बदलतो, त्यामुळे हाताला आपण तूप लावून नंतर हे लाडू वळून घेणार आहोत. त्यामुळे जास्त हाताला चटके देखील बसत नाहीत आणि लाडू देखील छान इझिली वळले जातात. तर अशा पद्धतीने मी हाताने देखील हे लाडू तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे मिश्रण आपल्याला मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित सर्व बाजूने सेम असं गरम राहील. तर तुम्ही बघू शकता पूर्ण आपलं मिश्रण संपलेलं आहे, तरी देखील मिश्रण गरमच आहे आणि आपले लाडू जे आहे ते शेवटच्या लाडूपर्यंत देखील एकदम इझिली तयार होत आहेत. तर मी हे साच्याने आणि हाताने दोन्हीनी हे लाडू जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत. एकदम इझिली अर्धा किलो तिळाचे लाडू आपले 15 मिनिटांमध्ये तयार झालेले आहेत. तर जास्त लाडू बनवायचे असेल तर नक्की साच्याचा वापर करून लाडू बनवा, त्यामुळे एकदम पटकन होतात, सेम आकारामध्ये होतात, त्याचबरोबर हाताला चटके बसण्याचं देखील टेन्शन नाही. तर एकदम मस्त खुसखुशीत असे सेम आकारामध्ये एकदम गोल असे आपले लाडू तयार झालेले आहेत. टिकण्यासाठी देखील हे 2 ते 3 महिने आरामशीर टिकतात. एकदम खुसखुशीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी सोबत बेल बटनला देखील प्रेस करा. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.